क्या हुआ मियाँ? किसे ढूंढने आए थे? कोणाच्या शोधात आलायस तू? अरे, इथे ही पाकिस्तानची बॉर्डर आहे. इथे कोणाच्या शोधात आलायस? काय झालं तुझ्यासोबत? उन्नीस सौ बानवे का वो साल, तारीख छह डिसेंबर, ज्या दिवशी बाबरी मस्जिद पाडण्यात आली. पण सहा डिसेंबर याच तारखेला बाबरी मस्जिद का पाडण्यात आली? का इतका एक धर्म दुसऱ्या धर्माचा द्वेष करतो? का इतका तिरस्कार करतो? मस्जिद पाडून झाल्यावर अनेक मंदिरं पाडण्यात आली. अरे, मंदिर काय ना मस्जिद काय, तिथं जातो तर तो माणूसच ना. आणि विभाजन झाले ते दोन देशाचे विभाजन झाले, त्यात माणसाचे विभाजन तर नाही झाले ना. आणि या विभाजनात माझ्या फातिमाचे माझ्यापासून विभाजन झाले. कोण ही फातिमा? माझी बेगम. तिचं नाव आहे फातिमा. अरे, पण माणूसच माणसाचा इतका वैरी कसं काय असू शकतो? आज माणसापासून माणसालाच इतका धोका निर्माण झाला. केव्हा संपणार हे? केव्हा संपणार? मला माझ्या फातिमाची खूप आठवण येते. कुठे असेल ती? कशी?